नमस्कार, मी Pragati Kulkarni आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी बोलणार आहे मोगऱ्याच्या झाडाबद्दल. ह्यापूर्वी पण मी एक डिटेलमध्ये मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं लागण्यासाठी काय करायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण हा पण आज व्हिडिओ मी करते कारण मार्च महिना चालू आहे आणि उन्हाळा जसा चालू झाला आहे तसं मोगऱ्याच्या झाडाला, माझं छोटंसं झाड आहे पण त्याला भरपूर अशी फुलं लागायला लागलेली आहेत आणि न राहवल्यामुळे मी आता व्हिडिओ बनवायला लागली आहे तुमच्यासाठी खास. तर ह्यामध्ये पण तुम्हाला मी काही टिप्स आणि छान गोष्टी सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं लागतील. तुम्ही बघितलं तर दोन जातीचे माझ्याकडे मोगरा आहे. हा जोगरा जो मोगरा आहे हा बटन मोगरा आहे, म्हणजेच त्याला अशी छोटी फुलं लागतात. आणि तुम्ही बघू शकता की कितीतरी फुलं लागून गेलेली आहे त्या झाडाला माझ्या मोगऱ्याच्या, आणि बऱ्याचशा कळ्या पण आलेल्या आहेत. इकडे बघू शकता कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं पण झाडाला बरीचशी चुकून गेलेली आहेत. छोटंसं झाड आहे पण भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. आणि हा दुसरा जो मोगरा आहे तो आपण डबल पाकळ्याचा मोगरा आहे, त्याला पण भरपूर कळ्या लागलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ती छोटी झाड आहेत पण त्याला इतकी भरपूर फुलं कशी काय लागली असतील हा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल. आणि ह्या ज्या मोगऱ्याचं झाड आहे ना, हे कळ्या येऊन गेलेल्या आहेत, त्याचा छोटीशी क्लिप मी समोर ॲड करते ह्याच व्हिडिओमध्ये की तुम्हाला कळेल की फुलं किती छान अशी लागलेली होती, इकडे पडलेली दिसतातच. तर मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज असते ती कॅल्शियम, झिंक आणि फॉस्फरसची. ह्या तीन गोष्टी जर पुरेशा जर मोगऱ्याच्या झाडाला जर मिळाल्या तर तुमच्या झाडाला भरभरून फुलं लागतील, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला कशामधून मिळणार की कोणत्या गोष्टी आपण झाडाला घातल्यानंतर ह्या गोष्टींचा पुरवठा होईल, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या झाडाला फुलं का लागत नाही, तर एकतर एकतर झाडाला खूप जास्त खत घातल्यामुळे फुलं लागत नाहीत किंवा झाडाला अजिबात खत न घातल्यामुळे फुलं लागत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा अति जास्त वापर, म्हणजे तुम्ही झाडाला गरजेपेक्षा पण जास्त पाणी घातलं तर झाडाची पानं पिवळी पडतात, आणखीन झाडाला फुलं लागणं कमी होतं.
झाडाला जर गरजेनुसार पाणी घातलं तरच झाडाला तुमच्या छान फुलं लागतात. महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचं झाड जर बरंचसं दोन तीन वर्षापूर्वी जुनं असेल तर त्याला फुलं लागत नसतील तर तुमच्या झाडातली जी कुंडीतली जी माती आहे ती निकृष्ट दर्जाची झालेली असते. त्यामुळं झाडातली कुंडीतली जी माती आहे ती बदलून झाड पुन्हा रिपॉन्टिंग करणं गरजेचं असतं. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर झाड रिपॉन्टिंग केलं, दुसऱ्या कुंडीमध्ये चांगली माती घालून जर लावलं तर तुमच्या झाडाला पुन्हा छान भरभरून फुलं येऊ शकतात. त्यामुळे अतिरिक्त पाण्याचा वापर करू नका, झाडाला देऊ नका की सारखं पाणी घालू नका. त्याच्यानंतर माती बदलू शकता तुम्ही, त्यामुळे पण तुमच्या झाडाला फुलं लागू शकतात. तर आता ह्या झाडाला सगळ्यात पहिला मुद्दा, पाणी कधी घालायचं. ज्या वेळेला हे कुंडीतली माती आहे ना तिथला ओलसरपणा कमी झाला आणि ती कोरडी वाटू लागली की मग झाडाला पाणी घालायचं आहे. मग साधारण एक दिवसाआड जरी पाणी तुम्ही झाडाला घातलात ना तरी चालेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही रोज थोडं थोडं पाणी घाला, एकदम जास्त घालू नका, पण माती ओलसर होईल इतकं तुम्ही पाणी घालू शकता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण. अति पाणी घातल्यामुळे काय होतं, झाडाची जी मुळं असतात ती कुजतात आणि वरती पा मातीवरती बुरशी लागायला चालू होते, आणखीन माती खराब होते, त्याचबरोबर ती झाडाला इफेक्ट पण करते. त्यामुळं पाणी घालताना अगदी प्रमाणात पाणी घालायचं आहे झाडाला. म्हणजे जसं आपण तहान लागल्यानंतर पाणी पितो त्याचप्रमाणे माती कोरडी पडली की मग तुम्ही झाडाला पाणी घाला. त्याचबरोबर तुम्ही आता खत कोणतं कोणतं घालू शकता मोगऱ्याच्या झाडाला, तर तुम्ही कंपोस्ट खत घालू शकता, त्याचबरोबर शेणखत घालू शकता, त्याचबरोबर तुम्ही जो खडू असतो आपल्याला चॉक मिळतो त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, ते कॅल्शियम आपल्या झाडाला म्हणजे चॉक तो पाण्यामध्ये मी विरघळून मिक्स करून त्याचं पाणी तुम्ही झाडाला मोगऱ्याच्या घालू शकता, म्हणजे तुमच्या झाडाला कॅल्शियम मिळेल. त्याचबरोबर तुम्ही राख जी असते म्हणजे जळण जाळल्यानंतर जी राख राहते त्या राखसुद्धा तुम्ही या झाडाला घालू शकता, ते सुद्धा खूप छान असं खत आहे आपल्या झाडांसाठी. त्याचबरोबर फॉस्फरसचा भरपूर पुरवठा होण्यासाठी केळीच्या सालीचं पाणी घालू शकता, लसणाच्या सालीचं पाणी घालू शकता, कांद्याच्या सालीचं पाणी घालू शकता. म्हणजे लिक्विड फर्टिलायझर जे आहे ना ते तुम्ही झाडांना या घालू शकता, त्याने खूप जास्त हेल्दी होतात झाडं. त्याचबरोबर मी माझ्या ह्या मोगऱ्याच्या झाडांना चहा पावडर पण घालते. चहाच्या पावडरी जी आपण चहा करून जो राहतो गाळ चहाच्या पावडरीचा तो सुकवून मी पुन्हा ह्या रियूज करून झाडांना घालते आणि त्याचा खूप छान खत म्हणून उपयोग होतो. त्याचबरोबर तुम्हाला जर रासायनिक खत जर वापरायचं असेल तर नर्सरीमध्ये सर्रास रासायनिक खत वापरलं जातं, म्हणजे डी ए पी वापरलं जातं.
तर डी ए पीचे चार पाच दाणे जर तुम्ही झाडाच्या भोवतीने जर टाकले तर तुमचं झाडाला भरपूर अशी फुलं लागतात आणि तुमचं झाड हेल्दी पण होतं. पण रासायनिक खत वापरल्यामुळे काय होतं, कुंडीतली जी माती आहे ती खराब होते सतत वापरल्यामुळे, त्यामुळं त्याचं प्रमाण मी खूप कमी ठेवते. कधीतरी क्वचित मी रासायनिक खत म्हणून झाडाला डी ए पी घालते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही चुना जो मिळतो आपण पानाला लावतो, तो चुना जो आहे ना तो पाण्यामध्ये टाकून थोडासा ओलसर करून किंवा मग त्याचं पाणी एक वाटीभर पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये साधारण नंतर एक लिटरभर पाणी घालायचं आणि त्याचं पाणी तयार करायचं एक लिटर, आणि ते पाणी तुम्ही झाडाला मोगऱ्याच्या घालू शकता. कारण चुन्यामध्ये पण कॅल्शियम असतं आणि हे कॅल्शियम झाडाला पोहोचल्यामुळे तुमचं झाड खूप जास्त हेल्दी होतं आणखीन तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं लागायला सुरुवात होतात. ती जर सुकलेली पानं असतील तर ती पण काढून टाकायची आहे. आणि झाडाला खत घालताना आजूबाजूची जी माती आहे ती अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच खत घालायचं आहे. साधारण पंधरा दिवसातून तुम्ही एकदा लिक्विड फर्टिलायझर घालू शकता आणि महिन्यातून एकदा खत घालू शकता. म्हणजे शेणखत किंवा कंपोस्ट खत घालणार असाल किंवा डी ए पीचे दाणे घालणार असाल, कोणतंही जे खत असेल जे घालणार असाल ते तुम्ही महिन्यातून एकदा घालू शकता आणि लिक्विड फर्टिलायझर तुम्ही पंधरा दिवसातून एकदा घालू शकता. तर अशा पद्धतीने मी इकडे हे रिकामं केलेलं आहे, माती मोकळी केलेली आहे आणि मी आता ह्याला चुन्याचं पाणी घालणार आहे. इकडे चुन्याची डबी आहे, छोटी मला मिळालेली आहे. तर आपण ह्यातला चुना आहे तो अगदी थोडा घेणार आहोत अशा पद्धतीने आणि याच्यात पाणी घालून हा विरघळायला ठेवायचा आहे. चुन्यामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं जे मोगऱ्याच्या झाडाला हेल्दी बनवतं. ह्याचं पाणी जर आपण घातलं तर. तर अगदी थोडासा मी चुना घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता तो विरघळेल ह्याच्यामध्ये आणि मग हे विरघळलेलं पाणी आपण मोगऱ्याच्या झाडाला घालू. इकडं आपला चुना चांगला तयार झालेला आहे आणि हे वाटी भरून मिश्रण तयार केलेलं आहे. इकडे मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे तांब्यामध्ये आणि हे चुन्याचं पाणी मी त्याच्यामध्ये मिक्स करते पूर्णपणे आणि छान हलवून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आता आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला घालायचं आहे. हे पण एक प्रकारचं लिक्विड फर्टिलायझरच झालं जे आपल्या झाडाला मोगऱ्याच्या खूप उपयुक्त आहे. आणि हे पाणी घालताना असं साईडने घालायचं आहे, मुळाशी घालायचं नाही डायरेक्ट.
नाहीतर मुळं जळून जातात, त्यामुळे साईडने पाणी घालायचं आहे. बरोबर मोगऱ्याच्या झाडावरती शक्यतो कीड अशी काही पडत नाही, तरी पण कीड पडलेली दिसली किंवा मिलीबग्स वगैरे दिसले तर तुम्ही नीम ऑइलचा फवारा मारू शकता किंवा हळदीचा फवारा मारू शकता. आणि कोणत्या कीटकनाशकाचा फवारा मारायला पाहिजे आहे ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचा पण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती इन डिटेलमध्ये आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तर मला वाटतं मी थोडीफार माहिती आज एक्स्ट्रा नवीन सांगितलेली आहे मोगऱ्याच्या झाडाबद्दलची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जुना पण माझा जो मोगऱ्याच्या झाडाबद्दलचा व्हिडिओ आहे तो नक्की बघायला विसरू नका, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.